दरवर्षीप्रमाणे 27 जून हा माझा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त मी इथल्या जनतेला दरवर्षी वेगवेगळ्या काही ना काही देण्याचा प्रयत्न करतो. आमचे नेते सन्माननीय रविदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता आमचे नवीन जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो कार्यक्रम आहे आरोग्य महाशिबीर आणि पोस्टाची स्कीम आणि या जनतेला फ्री चष्मे वाटप हाही एक इथे कार्यक्रम मी ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या हे माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम नाही तर मी लोकांना काहीतरी देण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी दरवर्षी माझ्या 27 जून या वाढदिवसानिमित्त मी जेवढ्या वर्षी वाढदिवस साजरा केला त्या एक वर्ष शालेय विद्यार्थी मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम केला. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी शिलाई विधवा महिलांना शिलाई मशीन वाटप केले. असं वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि एक त्या मागचा उद्देश एवढाच असतो का माझ्या वाढदिवसानिमित्त मला अनेक लोकांचा आशीर्वाद लाभावा, त्यांच्या आशीर्वादाने मला चांगली कामं करण्याची सद्बुद्धी देवो आणि मी ते काम करत असतो.
या निळजे या.
लोढा ऐवण किंवा या परिसरमध्ये निलजे, निलजेपाडा अनेक इथे समस्यांचा तर पाऊसच आहे. जेव्हा ग्रामपंचायत होती इथली लोकांना, मी त्या ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आहे. जनतेने मला दोनदा निवडून दिलं होतं, कारण लोकांना हवं होतं रवी पाटील, पण एकदा निवडून दिलं, पुन्हा दुसऱ्यांदाही दिलं. आणि जे कामं आहेत आताची जी कामं आहेत, रस्ता बघितला तर तो रस्तासुद्धा माझ्या माध्यमातून झालेला रस्ता आहे. त्याच्यानंतर पुन्हा 7-8 वर्षे गेली, मागची 5 वर्षे म्हणजे 7-8 वर्षे गेली त्या माध्यमातून. पण लोढामध्ये जेवढा महसूल जातो लोढात नाही तेवढा सुविधा लोढामध्ये देत नाही. आता गेली 2 वर्ष गटर नाले सफाईसुद्धा झाली नाही. आज पाऊस नसल्यामुळं बरं आहे, नाही तर इथे 1 ते 1.5 फूट पाऊस माझ्या ऑफिसच्या बाहेर होतो, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये किंवा आंबेडकर चौकामध्ये. असं ठराविक स्पॉट आहेत की तिथे ते पाणी जमा होतो आणि तिथल्या व्यापाऱ्यांना एवढा त्रास होतो, प्रत्येकाच्या दुकानात पाणी जातो आणि त्यामुळे त्यांचा लाखोनी रुपयाचा नुकसान होतो. दरवर्षी व्यापारी चिंतेत असतात, पाऊस जर जोरात चालू झाला तर आता काय होणार आमचे.
यावर्षी वाढदिवसाचा काय संदेश?
नवीन वर्षामध्ये इथल्या जनतेची जास्तीत जास्त कशी सेवा करता येईल ती सेवा करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
पाटील आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन अध्यक्ष श्री रवी पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि साई सिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत शस्त्रक्रिया शिबिर आणि रक्तदान शिबिर आणि मोफत चष्मे वाटप या शिबिराचे आज आयोजन करण्यात आलेले आहे. आतापर्यंत 200हून अधिक रुग्णांची या ठिकाणी तपासणी केलेली आहे. त्याच्यामधून 30 रुग्ण हे मोठे मोठे ऑपरेशनसाठी वंचित आहेत, तर यांना उद्या आम्ही साई सिटी हॉस्पिटलला घेऊन जाऊन त्यांची मोफत शस्त्रक्रिया करणार आहेत. तसंच रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत 10 रुग्णांनी रक्तदान शिबिर केलेले आहे. तसेच आणि या ठिकाणी मोफत चष्मे वगैरे वाटप ते पण चालवले आहे. धन्यवाद.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।